नमस्कार, तुमच्या सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. घालीन लोटांगण या प्रार्थनेचे रहस्य तुम्हाला माहिती आहे का? या प्रार्थनेची रचना कुणी केली आणि कशी केली, तिचा खरा अर्थ काय आहे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. <clears throat> कोणत्याही देवाच्या आरतीनंतर एका सुरात आणि धावत्या चालीत ही प्रार्थना म्हटली जाते. याचे वैशिष्ट्य असे की प्रार्थनेतील चारही कडव्यांचे रचनाकार जे आहेत ते वेगवेगळे आहेत आणि चारही कडवे वेगवेगळ्या कालखंडात लिहिली गेलेली आहेत. तसेच पहिले कडवे मराठीत असून उरलेली तीनही कडवे संस्कृत भाषेत आहेत. आणि बऱ्याच जणांना असे वाटते की ही गणपतीची प्रार्थना आहे, पण ही सर्व देवतांच्या आरतीनंतर म्हटली जाते आणि यातील एकही कडवे गणपती बाप्पांना उद्देशून नाही आहे. तसेच वेगवेगळ्या कवींची आणि वेगवेगळ्या कालखंडातील कडवी एकत्र करून ही प्रार्थना बनवली गेली आहे. आपण प्रत्येक कडव्याचा अर्थ बघूयात. सर्वात प्रथम कडवं, घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहीन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळीन म्हणेन मा. या कडव्याचा हे जे कडवे आहे ते संत नामदेवांनी 13व्या शतकात लिहिलेली एक सुंदर रचना आहे. तसेच याचा अर्थ असा होतो की विठ्ठलाला उद्देशून संत नामदेव असे म्हणतात की तुला मी लोटांगण घालीन व तुझ्या चरणांना वंदन करीन, माझ्या डोळ्यांनी तुझे रूप पाहीन एवढेच नाही तर तुला मी प्रेमाने आलिंगन देऊन अत्यंत मनोभावे तुला ओवाळीन. याचा अर्थ असा होतो. आता आपण दुसरं कडवं बघूयात. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. आता हे कडवे आद्य शंकराचार्यांनी गुरुस्तोत्रात लिहिलेले आहे. ते संस्कृतमध्ये आहे. हे 8व्या शतकात लिहिले गेले आहे. त्याचा अर्थ असा की तूच माझी माता आणि पिता आहेस, तूच माझा बंधू आणि मित्र आहेस, तूच माझे ज्ञान आणि धन आहे, तूच माझे सर्वस्व आहे. आता आपण तिसरं कडवं बघूयात. कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. हे कडवं श्रीमद भगवत पुराणातील आहे. ते व्यासांनी लिहिले आहे. याचा अर्थ असा की श्रीकृष्णांना उद्देशून हे नारायणा, माझी काया, माझे बोलणे, माझे मन, माझे इंद्रिय, माझी बुद्धी, माझा स्वभाव आणि माझी प्रकृती यांनी जे काही कर्म मी करीत आहे ते सर्व तुला समर्पित करीत आहे.
आता आपण चौथे कडवे बघूयात. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. आता वरील कडवे हे आदिशंकराचार्यांच्या अच्युताष्टकम मधील आहे, म्हणजेच 8व्या शतकातील आहे. याचा अर्थ असा की मी भजतो त्या अच्युताला, त्या केशवाला, त्या रामनारायणाला, त्या श्रीधराला, त्या माधवाला, त्या गोपिका वल्लभाला, त्या श्रीकृष्णाला आणि मी भजतो त्या जानकी नायक श्रीरामचंद्राला. तसेच आता शेवटी हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे हा 16 अक्षरी मंत्र कलिसंतरण या उपनिषदातील आहे. तर अशा प्रकारे हे घालीन लोटांगण ही प्रार्थना तयार झालेली आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि परत भेटूया अशा नवीन एका व्हिडिओद्वारे एका नवीन माहितीसह. धन्यवाद.